मंडळी, सर्व मुलांना त्यांचे लिंग किंवा वैवाहिक स्थिती विचारात न घेता समान मालमत्तेचे अधिकार आता मिळणार आहेत. महिलांना विवाह, घटस्फोट आणि विशेष म्हणजे वारसा हक्कही आता समान असतील. विवाहाप्रमाणे घटस्फोटाची ही नोंदणी आवश्यक असणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे लिव्ह-इनमध्ये जन्मलेलं मूल आता कायदेशीर असणार आहे. आणि हो, लिव्ह-इनसाठी अधिकृतपणे नोंदणी ही आवश्यक आहे बरं का. पण एक मिनिट, तुम्ही उत्तराखंडचे आहात का? कारण हे जे काही सांगितलं ते सध्या सगळं उत्तराखंडमध्ये लागू झालंय. अर्थात महाराष्ट्रातही लवकरात लवकरच लागू होण्याची शक्यता आहे. म्हणूनच आज आपण या सगळ्या नियमावलीबद्दल माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात डॉट EXP. मंडळी, उत्तराखंडमध्ये समान नागरी कायदा UCC Uniform Civil Code 27 जानेवारीपासून लागू झाल्याची उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी घोषणा केली आहे. हा कायदा लागू करणारा उत्तराखंड हे भारतातील पहिलं राज्य ठरले. विवाह, घटस्फोट आणि लिव्ह इन रिलेशनशिपच्या अनिवार्य ऑनलाईन नोंदणीसाठी एक पोर्टल सुरू करून समान नागरी कायद्याची अधिकृत सुरुवात करण्यात आली आहे. समान नागरी कायदा अनेक वेळा राजकीय चर्चेचा विषय असतो. हा समान नागरी कायदा नेमका काय आहे, उत्तराखंडमध्ये तो कशा स्वरूपात राबवण्यात येत आहे आणि इतर ठिकाणी याला विरोधक का विरोध करत आहेत, याबाबत आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. Uniform Civil Code म्हणजे समान नागरी कायदा देशातील प्रत्येक नागरिक हा कायद्यासमोर एक समान असल्याचा अधोरेखित करतो. प्रत्येक नागरिकासाठी एकच कायदा असावा हे यामागील खरं सूत्र आहे. तो कोणत्याही जातीचा, धर्माचा असला तरी तो कायद्यासमोर एकसारखा, एक समान असल्याचं हा कायदा सांगतो. समान नागरी संहितेत लग्न, घटस्फोट आणि स्थावर जंगम मालमत्तेविषयीचा कायदा सर्व धर्मांना एकसारखा लागू असेल. युनिफॉर्म सिव्हिल कोडचा अर्थ हा एक निष्पक्ष कायदा असेल. धर्माच्या आधारे कोणालाही विशेष सवलत अथवा अनुकूलता मिळणार नाही. या कायद्याचा धर्माशी काहीही संबंध नसेल. मंडळी, 1947 मध्ये केंद्रीय कायदे मंडळानं हिंदू कोड बिल आणलं होतं, पण त्याला प्रचंड विरोध झाला आणि ते फेटाळण्यात आलं. पुन्हा त्याचा प्रस्ताव मांडला गेला आणि त्यानंतर पुन्हा 1951 साली हिंदू कोड बिल पुन्हा फेटाळण्यात आलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायदा मंत्री म्हणून राजीनामा दिला होता. त्यानंतर बऱ्याच वर्षांनी भाजपच्या काळात UCCच्या रूपात या कायद्याच्या फाईलवरची धूळ झटकण्यात यश मिळालं. हिंदू कोड बिल आणि समान नागरी कायदा यांच्यात एक महत्त्वपूर्ण संबंध आहे. हिंदू कोड बिल हे भारतातील कायद्याचा मसुदा होता, तर समान नागरी कायदा हा भारतातील नागरी विवाहासाठीची तरतुदी मांडणारा कायदा आहे. 1950च्या दशकातील हिंदू कोड बिलांना UCCच्या दिशेनं एक पाऊल म्हणून पाहिलं जातं. मंडळी, समान नागरी कायदा या कायद्यानं काय साध्य होणार आहे याविषयी पण देशभरात चर्चा होताना दिसतीये. तर चला पाहूयात. देशात विविध पंथांचे, धर्माचे लोक आहेत, त्यांचे वेगवेगळे कायदे आहेत, त्याचा न्यायपालिकेवर अधिक भार पडत आहे. समान नागरी संहिता लागू झाल्यानंतर सर्वांसाठी एकच कायदा असेल, त्यामुळे विविध कायद्याच्या आधारे दाखल होणाऱ्या याचिका कमी होतील.
तसेच प्रदीर्घ काळापासून सुरू असलेल्या खटल्यांचा लवकरात लवकर निपटारा होईल. लग्न, घटस्फोट, वारसदार, दत्तक विधान, संपत्तीतील वाटा, हिस्सा या सर्वांसाठी एकच कायदा असेल. त्यामुळे याविषयीचे वाद एकाच कायद्याने झटपट निकाली लावण्यासाठी मदत होईल. समान नागरी कायदा लागू झाल्यानंतर देश एकाच कायद्यानं चालेल. त्यामुळे देशातील एकता वाढीस लागेल. त्यामुळे विकासाची भरारी घेता येईल. एकच कायदा असल्याने त्याचा राजकारणावर, समाजकारणावर आणि अर्थकारणावरही मोठा परिणाम दिसून येईल. वोट बँकेच्या राजकारणाला तिलांजली मिळेल. मतांचे ध्रुवीकरणाला पायबंद बसेल. अशा चर्चा सध्या समान नागरी कायद्याला धरून सुरू आहेत. बाकी प्रत्यक्षात किती सकारात्मकता येते हे कायदा लागू झाल्याशिवाय कळणार नाही, हेही तितकंच खरं. मंडळी, आता पाहूयात UCC विरोध का होतोय. भारतीय राज्यघटनेत भारतीय नागरिकांच्या स्वातंत्र्याची हमी देण्यात आली आहे. अनुच्छेद 25 ते 28 मध्ये प्रत्येक नागरिकाला धार्मिक स्वातंत्र्याची हमी देण्यात आली आहे. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी तसेच आदिवासी समाजासाठी वेगवेगळे कायदे आहेत. धार्मिक चालीरीती, विवाह, घटस्फोट, वारसा हक्क, वडिलोपार्जित संपत्ती, बहुपत्नीत्व अशा मुद्द्यांवर देशात विविध कायदे आहेत. जसं की हिंदू धर्मामध्ये काका, चुलत भाऊ, आत्या यांच्याशी विवाह निषिद्ध मानण्यात आला आहे. अन्य धर्मीयांमध्ये अशा विवाहांना हरकत घेण्यात येत नाही. त्यामुळे UCC या कायद्याचा हिंदू, मुस्लिम, पारशी, ख्रिश्चन इत्यादी धर्मीयांवर काय परिणाम होणार, तर विवाह कायदा 1955, हिंदू उत्तराधिकारी कायदा 1956 आणि इतर अनुवंशिक कायद्यांमध्ये दुरुस्ती करावी लागणार आहे. हिंदूंमध्ये बौद्ध, शीख, जैन यांचा पण समावेश होत असल्यानं त्या बाबतीतही कायद्यात दुरुस्ती करावी लागणार आहे. मुस्लिम पर्सनल ॲप्लिकेशन कायदा 1937 म्हणजे शरीयत, यामध्ये लग्न, घटस्फोट आणि पोटगी याविषयीची तरतूद करण्यात आलेली आहे. पण एकदा समान नागरी कायदा लागू झाल्यावर अनेक बदल होणं स्वाभाविक आहे. 3 तलाकचे प्रकरण निकाली काढण्यात आले असले तरी बहुपत्नीत्व आणि कमी वयातील लग्न या प्रथांना पण फाटा बसेल. पारसी विवाह आणि घटस्फोट अधिनियम 1936 मधील तरतुदीनुसार महिला जर अन्य धर्मीयांशी लग्न करेल तर तिला व तिच्या वारसांना पारसी चालीरीती आणि इतर धार्मिक विधींचा अधिकार गमवावा लागतो. पण समान नागरी कायदा लागू झाल्यावर ही तरतूद उरणार नाही. UCC लागू झाल्यावर उत्तराधिकारी, वारस, दत्तक या प्रकरणातील धार्मिक अधिकारांनाही धक्का बसेल. ख्रिश्चन घटस्फोट अधिनियम 1869च्या कलम 10A अंतर्गत सहमतीने घटस्फोट घेण्यासाठी पती पत्नीला कमीत कमी 2 वर्ष वेगळे राहावे लागते. ही तरतूद UCC लागू झाल्यास इतिहास जमा होईल. असाच प्रकार आदिवासींच्या चालीरीती आणि इतर कायद्यांनाही लागू असेल.
आता जाणून घेऊयात उत्तराखंडमधील समान नागरी कायद्याबद्दल. मंडळी, भाजपचे सरकार असलेल्या उत्तराखंडमध्ये समान नागरी कायद्याचा हा पहिलाच प्रयोग सुरू आहे. मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती 2022 मध्ये गठीत केली होती. समितीने अहवाल सादर केला. कायदेशीर प्रक्रिया पार पडल्यानंतर त्यांची अंमलबजावणी सुरू झाली. राष्ट्रपतींची ही मंजुरी त्यासाठी मिळाली. कायद्यान्वये लिव्ह इन रिलेशनशिपची नोंदणीही सक्तीची करण्यात आली. कंत्राटी विवाहासाठी अटी आणि शर्ती लागू करण्यात आल्या. हलाला, इद्दत, बहुपत्नीत्वाच्या प्रथाला पायबंद घालण्यात आला. महिला आणि पुरुषांना समान वारसा आणि वडिलोपार्जित संपत्तीत समान अधिकार देण्यात आला. उत्तराखंड सरकारनंतर भाजपचा गड असणाऱ्या गुजरात राज्याने पण समान नागरी कायद्यासाठी झटपट पावलं टाकली आहे. तर आसामचे मुख्यमंत्री हिमांता बिस्वा शर्मा यांनी तर यापूर्वीच या कायद्याची वकिली केली होती. महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही नागरी कायद्यासाठी अनुकूलता दाखवलेली आहे. त्यामुळेच आपल्या सर्व मराठी जनतेसाठीही हा मुद्दा महत्त्वाचा ठरतो. पोर्तुगीजांच्या राजवटीत 1867 मध्ये गोव्यात पहिल्यांदा समान नागरी कायद्याचा प्रयोग करण्यात आला होता. त्यानंतर समान नागरी कायदा करणारं उत्तराखंड हे देशातील दुसरं राज्य ठरणार आहे. समान नागरी कायद्यासमोर धर्म हा मुद्दा महत्त्वाचा नाही. भारतीय नागरिकांसाठी हा एक समान कायदा आहे. परंतु अनेक धार्मिक आणि अल्पसंख्याक लोकांनी त्याला विरोध केल्याचा दिसत आहे. या कायद्यामुळे धार्मिक आणि सांस्कृतिक स्वायत्ततेवर गदा येईल अशी भीती त्यांना वाटत आहे. घटनेतील अनुच्छेद 25 ते 29 हा विविध धार्मिक विधी, पूजा आणि चालीरीती बाळगणाऱ्या वर्गाला त्यांचे धार्मिक हक्क, स्वातंत्र्य आणि इतर हक्क देतो. पण समान नागरी कायदा आल्यास हे हक्क डावलले जातील असंही अनेकांना वाटत आहे. भारतात समान नागरी कायद्यावरून घमासान सुरू असतानाच इतर देशांनी तर अगोदरच एकाच कायद्याचा पुरस्कार केला आहे. अर्थात तिथली धार्मिक स्थिती अनुकूल असल्याने त्यांना हे पाऊल टाकणं सोपं गेलंय. पाकिस्तान, बांगलादेश, मलेशिया, तुर्की, इंडोनेशिया, सुदान आणि इजिप्त या देशांमध्ये कायद्याची समानता आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, समान नागरी कायदा लागू व्हावा की नाही? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, आजची माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.